मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले. लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीचं तिकीट असेल, गॅस सिलेंडरची योजना असेल, या वेगवेगळ्या योजना.
लाडक्या बहिणींना आता देव पावला. देव म्हणजे राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, ज्यांनी आता मेचा अकरावा हप्ता एकवीसशे रुपये बहिणींना सुरू करून टाकला. दोन तासात मेसेज येणार, बँकांना आदेश दिले, ज्यामुळे बहिणी खुश झाल्याच होत्या. पण लगेच केंद्र शासनाच्या दोन नव्या योजना सुरू झाल्या, ज्यामध्ये जर आता तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता दहा हजार रुपये मिळणार आहे. आधार कार्ड असणाऱ्या महिलांना दहा हजार रुपयाचा मेसेज येणार आहे आणि जर तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहे. मोबाईलवर दोन मिनिटाच्या आत एक अर्ज करून खास लाडक्या बहिणींना आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणारी एक नवी योजना सुरू झाली. पोस्टात खातं असेल तर मोठी गुड न्यूज, पंधरा हजार रुपये मिळणार. आता हे पैसे कसे मिळवायचे? तुमचा जर विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा, कारण की तीस सेकंदात एक मोबाईलवर फॉर्म भरला की लगेच दहा हजार रुपयाचा मेसेज जमा होत आहे. लाडक्या बहीण योजनेचा अकरावा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. आता लगेच एकवीसशे रुपये जमा होणार. आज कोणते जिल्हे असणार आहे याचं वेळापत्रक सविस्तर देण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचा नेमकं काय प्रॉब्लेम झालाय तेही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. फक्त दोन कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहे. बँकांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत महिला दोन कागदपत्र जमा करणार नाही तोपर्यंत त्यांना पैसे जमा होणार नाही. आता ही कागदपत्र नेमकी कोणती आहेत आणि दहा हजार रुपयाची आधार कार्डवरची योजना कोणती आहे यासाठी व्हिडिओ फक्त एक मिनिट पाहत राहा. सरसकट म्हणजेच अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये आता हा हप्ता जमा करण्यात येणार आहे, कारण की बहिणींना आता देव पावलाय. कारण की अकरावा हप्ता एकवीसशे रुपये तर जमा होणारच आहे, पण त्याबरोबर ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे तर त्यांना दहा हजार रुपये लगेच मिळणार आहे. सोबत ज्यांचं आधार कार्ड आणि पोस्टामध्ये खातं उघडलंय अशा बहिणींना पंधरा हजार रुपये मिळणार आहे. हे मिळवण्यासाठी एक मोबाईलवर छोटासा फॉर्म भरायचा आहे, याची डिटेल माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. पहा, व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर तुमचे दहा हजार रुपये वाया जातील, कारण की बहिणींसाठी आज तीन खुशखबर आलेल्या आहेत, तीन आनंदाच्या घोषणा झालेल्या आहेत. पण एक थोडीशी वाईट बातमी देखील आलेली आहे, ती देखील तुम्हाला जाणून घ्यावी लागेल. आपण व्हिडिओची सुरुवात वाईट बातमीने करणार आहोत, कारण आणि लगेच अकराव्या हप्त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जे वेळापत्रक दिलेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात टप्प्याटप्प्याने कसे पैसे येतील, अकराव्या हप्त्यासाठी कोणती दोन कागदपत्र लागतील, दहा हजार रुपये आधार कार्डवर मिळण्यासाठी कसा फॉर्म भरायचा, अर्जंटमध्ये समजून समजून घ्या. एक वाईट बातमी पहा, काल बहिणींच्या बाबतीत एक मोठी वाईट बातमी घडली, ज्यामध्ये चार हजाराहून अधिक बहिणींनी काय केलंय पहा, स्वतःहून एक अर्ज केलाय. लाडक्या बहिणीने एक अर्ज केला, त्या अर्जामध्ये नेमकं काय केलंय की ज्यामुळे त्यांचं पूर्ण राज्यभरातून कौतुक होत आहे. त्या लाडक्या बहिणींनी काय केलं की त्यांनी एक अर्ज भरला, त्या अर्जामध्ये असं सांगितलं की आम्हाला इथून पुढे योजनेचा लाभ नको आहे.
होय, बहिणींनी स्वतः जाऊन महिला बाल विकास विभागाकडे अर्ज केलाय, त्यांनी आम्हाला लाभ बंद करा असं ते म्हटल्यात, कारण की स्वतःहून त्यांनी अर्ज रद्द केला की त्यांनी असं म्हटले की आम्ही आता याच्यामध्ये पात्र नाही होत आणि स्वतः पुढे येऊन त्यांनी अर्ज भरलाय. पूर्ण राज्यभरातून बहिणींचं कौतुक होत आहे. आता तुम्ही देखील स्वतःहून तुमचे अर्ज रद्द करा. जर तुम्ही अपात्र असाल, तुमचं उत्पन्न जास्त असेल, तुम्ही कोणत्याही निकषात बसत नसाल तर स्वतःहून अर्ज करा, रद्द करून घ्या, अन्यथा मग दंड होऊ शकतो, कारवाई होऊ शकते. आता हप्ता हा पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार, कोणते जिल्हे असणार आहे, सविस्तर वेळापत्रक आता देण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला बँक खात्याचा मेसेज दोन तासाच्या आत येणार आहे. हा जर आला नाही तर तुम्हाला कागदपत्र भरावे लागतील. पण त्याआधी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आली आहे ती म्हणजे आधार कार्डवर दहा हजार रुपये आता लगेच कसे मिळणार आणि पोस्टामध्ये खातं असेल तर दहा हजार अधिक पाच हजार असे पंधरा हजार कसे मिळणार, याची संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती तुम्हाला देणार आहे. आता त्यासाठी सरकारने काय सांगितलंय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो अकरावा हप्ता आहे तो अकरावा हप्ता खात्यात वाटप करण्याचे आदेश बँकांना दिलेले आहे. आदेश म्हणजे काय की तुम्हाला दोन कागदपत्र जमा करावे लागतील. जोपर्यंत बहिणी हे दोन कागदपत्र जमा करणार नाही, दोन डॉक्युमेंट्स चेक करूनच बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसे येणार आहे. तुम्हाला अजूनही जर मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचे हे दोन कागदपत्रांचा प्रॉब्लेम येत असणार आहे. बऱ्याचशा बहिणींना काल मेसेज आले आहेत, परवा देखील मेसेज आले आहे, पण काही बहिणींना कागदपत्र लागतात, काहींना लागत नाही. त्यामुळे तुम्ही चौकशी करून घ्या, कागदपत्र कुठून आणायचे, कुठे जमा करायचे हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. पण महत्त्वाची आनंदाची बातमी जी आहे ती म्हणजे आधार कार्डवर दहा हजार रुपये आता येणार आहे. पोस्टात खातं असेल तर पंधरा हजार रुपये येणार आहेत. आता हे कसे मिळणार, कशा पद्धतीने मिळणार, कसा अर्ज करायचा, आनंदाची जी मो महत्त्वाची बातमी आहे आता ती आपण समजून घेणार आहोत. पहा, या व्यतिरिक्त आता जो अकरावा हप्ता आहे तर त्याची सुरुवात आता केलेली आहे. सगळ्यात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याविषयी आपण माहिती घेतोय, कारण की सरकारने बँकांना तातडीचे आदेश दिलेले आहेत. आजचे जिल्हे, उद्याचे जिल्हे कोणते ते ताबडतोब समजून घ्या, कारण की बँक खात्यात कधीही तुम्हाला मेसेज येऊ शकतो. एक तासाने येईल, दोन तासाने येईल किंवा संध्याकाळपर्यंत येईल किंवा उद्यापर्यंत येईल. चोवीस तास जे आहे ते त्या ठिकाणी याच्यामध्ये वेळ देण्यात आलेला आहे. आता ही जी यादी आहे बघा, प्रत्येक जिल्ह्याची यादी आली आहे, त्याचे अधिकार जे आहेत ते जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर यांना देण्यात आले आहे. आता तुमचं नाव पात्र यादीत आहे का अपात्र यादीमध्ये आहे ते कसं जाणून घ्यायचं ते देखील व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणार आहे. आजचे कोणते सहा जिल्हे आहेत, उद्या कोणत्या बारा जिल्ह्यात पैसे येणार आहे, हे आता सगळ्यांना एक नम्र विनंती करण्यात येत आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांना धन्यवाद असा मेसेज करायचा आहे किंवा तुम्ही एक कमेंट देखील करू शकता, कारण की ही जबरदस्त घोषणा आता महिलांसाठी केलेली आहे. आता एक नाही तर चार चार योजना जाहीर करून टाकलेल्या आहे. सहा जिल्ह्यामध्ये वाटपही सुरू केलंय. आधार कार्डवर दहा हजार रुपये आणि पोस्ट खाता असेल तर पंधरा हजार रुपये, जबरदस्त घोषणा आहे. पण सगळ्यात मोठी अपडेट जी आहे ती म्हणजे बहु प्रतीक्षित असणारा एप्रिलचा हप्ता आधीच जमा झालाय आणि त्यानंतर लगेच मेचा हप्ताही सुरू करण्यात आलेला आहे आणि चार हजार ब-, बहिणींनी काल अर्ज मागे घेतलेले आहे. अन्यथा आता तुम्ही देखील जर अपात्र असाल आणि तरी तुम्हाला लाभ येत असाल तर आमचं तुम्हाला निवेदन आहे, सरकार देखील तुम्हाला वेळोवेळी निवेदन करत आहे की तुम्ही देखील तुमचा अर्ज त्या ठिकाणी मागे घ्यायचा आहे. त्यासाठी एक छोटासा अर्ज करायचा, तुमच्या महिला बाल विकास विभागामध्ये देऊन टाकायचा, की आमच्या घरी फोर व्हीलर आहे, आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलंय, आमच्या घरामध्ये कोणतरी इन्कम टॅक्स भरतंय किंवा कोणते जे निकष आहेत त्याच्यात तुम्ही बसत नसाल तर तुम्ही त्या ठिकाणी लाभ घेऊ नका. सरकारच्या नजरेमध्ये आता कुठली गोष्ट लपणार नाहीयेत. ज्या बहिणी गरजू आहेत, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, ज्यांना खरी गरज आहे त्यांनाच इथून पुढे पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे आता पडताळणी देखील आता करण्यात येणार आहे. त्यामुळेच तुम्ही जो लाभ आहे तो लाभ त्या ठिकाणी बंद करण्यासाठी अर्ज करा. आता आधार कार्डवर दहा हजार रुपये आणि पोस्ट खात्यात पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे, अर्जंट तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ फक्त एक मिनिट पहा, कारण की तीस सेकंदात तुम्ही आता हर्ष उल्हासित होणार आहे. कारण की पहा आता आता आधार कार्ड जे आहे तर ते प्रत्येक महिलांकडे आहे, प्रत्येक नागरिकांकडे आधार कार्ड जे आहे जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासूनच ते काढण्यात आलेलं आहे. आता ज्यांच्याकडे जुनं आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी वेगळा नियम आहे आणि ज्यांनी आत्ताच काढलेलं आहे किंवा ज्यांनी आत्ताच अपडेट केलेलं आहे त्यांच्यासाठी एक वेगळा नियम आहे. आता पहा, हे तुमचं आता याच्यासाठी आवश्यक म्हणजे तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुमचं कुठल्या तरी बँकेत खातं असणं गरजेचं आहे आणि तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक असणं गरजेचं आहे. या दोन तीनच गोष्टी याच्यामध्ये पाहिजे आहेत. आणि सोबत तुमचं आधार कार्ड आहे आणि तुमचं पोस्टात खातं आहे तर तुम्हाला जास्तीचे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशी या योजना त्यामध्ये असणार आहे. तर आता पहा, जवळपास तुम्हाला आता एकवीसशे रुपये तुम्हाला ते येतील, एकवीसशे रुपये आणि अधिक तुमचं जर आधार कार्डची योजनाला जर तुम्ही त्या ठिकाणी पात्र झाले तर दहा हजार अधिक एकवीसशे असे बारा हजार शंभर रुपये मिळतील. आणि पोस्टात जर असेल तर पंधरा हजार अधिक दोन हजार शंभर असे सतरा हजार शंभर रुपये तुम्हाला मिळू शकतात. तर हे आधार कार्डवरचे पैसे कसे मिळवायचे, तर आता लक्षपूर्वक ऐका की ही जी योजना आहे आधार कार्डवर पैसे मिळवण्याची योजना जी आहे तर ही जनधन योजना जी आहे तर ती पूर्वी सुरू करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली होती, पण बऱ्याचशा महिलांना माहिती नाही की या जनधन योजनेअंतर्गत दहा हजार रुपयाचा लाभ आपल्याला आधार कार्डवर मिळत असतो. आता ही योजना नेमकं काय आहे ते थोडंसं तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे, तर आणि तरच तुम्हाला हे पैसे मिळतील. हे पैसे मिळवणं खूप सोपं आहे. तुमचं जर बँकेमध्ये खातं असेल, आधार कार्ड असेल तर तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला कधीही पैसे मिळू शकतात. तुमच्या खात्यामध्ये त्यामध्ये एक रुपया त्या ठिकाणी जरी नसेल तरी देखील हे पैसे सरकारकडून जमा होतात. ते पैसे तुम्ही काढून वापरू शकतात, कशाही प्रकारे तुमच्या कोणत्याही कामासाठी वापरू शकतात. आता हे जे पैसे असणार आहे बघा, हे एक प्रकारचं कर्ज म्हणून तुम्हाला दिलं जाणार आहे. आता पहा, ज्यांचं आधार कार्ड आहे आणि ज्यांनी जनधन खातं उघडलेलं आहे तर त्यांच्यासाठी ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी सरकारने सुरू केलेली आहे. आता पहा, ही ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी म्हणजे काय असते की ज्या बहिणींनी जनधन अंतर्गत जर एखादं खातं खोललं असेल आणि ते खातं सहा महिने इतकं जुनं असेल, म्हणजे सहा महिने इतकं वापरलेलं असेल, त्याच्यामध्ये कुठला तरी व्यवहार झाला असेल, एक व्यवहार होणं अपेक्षित आहे, म्हणजे एकदा पैसे काढले तरी असावेत किंवा एकदा पैसे टाकले तरी असावेत, असा एका प्रकारचा व्यवहार जर झालेला असेल तर ते सहा महिने जुनं जर खातं असेल तर त्यांना दहा हजार रुपयाचं एक विशेष कर्ज जे सरकारच्या माध्यमातून दिलं जातं, अशी माहिती केंद्र सरकारकडून आलेली आहे. आता हा ओव्हरड्राफ्ट आहे म्हणजे आता कसं आहे की तुमच्या खात्यात बॅलन्स नाही आहे, पण तुम्हाला कुठली जर अडचण आली तर हे दहा हजार रुपये तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील. आता हे पैसे तुमचे तुम्हाला वापरून झाल्यानंतर परत मागे देखील द्यायचे आहेत किंवा जमा देखील करायचे आहेत. आता याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा व्याजदर नाही आहेत किंवा जरी व्याजदर असला तर तो अतिशय कमी असणार आहे. तुमच्या अडचणीच्या काळामध्ये हे दहा हजार रुपये तुम्हाला केव्हाही मिळू शकतात. त्यासाठी फक्त एक जी पात्रता अशी आहे की आधार कार्ड असणं आवश्यक आहे आणि तुमचं बँक खातं हे जनधन खातं असणं आवश्यक आहे. आता तुम्ही काय करायचं, तुमचं आधार कार्ड घेऊन जा, तुमचं बँकेचं पासबुक घेऊन जा, तुमच्या बँकेमध्ये चौकशी करा की हे आमचं खातं जनधन आहे की नॉर्मल सेव्हिंग खातं आहे. आता तुमचं नॉर्मल सेव्हिंग खातं असेल तर तुम्ही त्याला ट्रान्सफर करू शकता. जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करण्याची सोय देखील केंद्र सरकारने केलेली आहे, तर त्यामुळे ते ट्रान्सफर करून घ्या, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. आणि एवढंच नाही तर त्या जनधन खात्यामध्ये दोन लाखाचा विमा मिळतो. जर अपघाती अपघात झाला तर त्यामध्ये दोन लाख रुपये मिळतात, अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये मिळतात. तर असे विविध स्कीम किंवा विविध योजनांचा फायदा त्यामध्ये तुम्हाला घेता येत असतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमचं जनरल सेव्हिंग अकाउंट जे आहे तर ते तुम्ही तुमच्या त्या ठिकाणी जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही त्याचे जास्तीत जास्त फायदे मिळतील. याविषयी जर तुम्हाला अधिक अधिक माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही त्याविषयी डिटेल व्हिडिओ द्या त्या ठिकाणी घेऊन येऊ. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून कळवा. जास्तीत जास्त तुमच्या सर्कलमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.